चोरीस गेलेली मालमत्ता तातडीनं हस्तगत करून दहिवडी पोलीस ठाण्यानं मे महिन्यात संपूर्ण सातारा जिल्ह्यात सर्वोत्तम कामगिरी करणारे पोलीस ठाणे म्हणून आपलं स्थान निश्चित केलं आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी व अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या हस्ते दहिवडी पोलीस ठाण्याला सर्वोत्कृष्ट चोरीस गेलेली मालमत्ता हस्तगत पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार वितरण प्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे आणि त्यांच्या सहकार्यांची उपस्थिती होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी याआधीच दहिवडी पोलीस ठाण्यात आपल्या उत्कृष्ट कामगिरीची छाप सोडली होती. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत दराडे यांनीही पोलीस ठाण्याची प्रतिमा अधिक उजळवली आहे. या सलग यशामुळे दहिवडी पोलीस ठाण्याच्या कार्यशैलीबाबत जनतेमध्ये विश्वास वाढत असून दराडे यांचीही एक जबाबदार, तत्पर व कार्यक्षम अधिकारी म्हणून चांगली प्रतिमा तयार झाली आहे. जिल्ह्यातील इतर पोलीस ठाण्यांसाठी हे एक प्रेरणादायी उदाहरण ठरले. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.